Ramram Mandali या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो ऊस पिकातील तांबेरा रोगाचे संपूर्ण नियंत्रण कसं करायचं हे आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण ऊस पिकातील तांबेरा रोगाचे संपूर्ण नियंत्रणाबद्दल संपूर्ण माहिती पाहणार आहोत. महाराष्ट्रातील अडसाली हंगामासाठी लागवड केलेल्या सर्व प्रचलित जातींवर तांबेरा रोगाचा प्रादुर्भाव दिसून येत असतो. जास्त पाऊस आणि जास्त ऊन यामुळे हवेत आर्द्रता वाढल्यास तांबेरा रोगाचा प्रादुर्भाव होतो. रोगाचे लक्षणे काय आहेत हे आपण पाहू. तर ऊसाच्या पानावर तांबेरा हा रोग पुनक्सिनिया मिलॅनोसेफिया व पुक्सिनिया कोहिनिया या दोन बुरशींमुळे होतो. ही बुरशी फक्त ऊस पिकावर उपजीविका करत असते. बुरशीचा प्रादुर्भाव पानाच्या दोन्ही बाजूंच्या होऊन पानावर लहान लांबट आकाराचे पिवळे ठिपके दिसतात. कालांतराने ठिपक्यांची लांबी वाढून त्यांचा रंग लालसर तपकिरी होतो. ठिपक्याच्या भोवती फिक्कट पिवळसर हिरवी कडा तयार होऊन पानांच्या खालच्या बाजूस ठिपक्यांच्या जागेवर उंचवटे तयार होतात. ठिपके फुटून नारंगी आणि तांबूस तपकिरी रंगाचे बनून बीजाणू बाहेर पडतात. तसेच हवेद्वारे बीजाणूंचा प्रसार होतो. पानांवरील ठिपक्यांची संख्या वाढून शेजारील ठिपके एकमेकांत मिसळून मोठे ठिपके तयार होतात. या रोगग्रस्त ठिपक्यांतील पेशी मरून जातात आणि पाने करपल्यासारखी दिसून येतात. रोगांच्या प्रादुर्भावामुळे प्रकाशसंश्लेषण प्रक्रियेमध्ये अडथळा येऊन अन्न तयार करण्याची प्रक्रिया ही मंदावते. ऊस उत्पादन आणि साखर उतारात ही घट दिसते. तर बुरशीचा जीवनक्रम व रोगाचा प्रसार कसा होतो? तर ऊसाच्या पानावरून दवांच्या स्वरूपातील असलेले पाणी प्रामुख्याने रोगवाढीसाठी महत्त्वाचा व अनुकूल घटक आहे. पानांवर ओलसरपणा असताना बीजाणू रुजून बुरशी तयार होते. ही बुरशी पानांच्या अंतर्भागात प्रवेश करून रोगनिर्मिती करते. पानांमध्ये रोगनिर्मिती प्रक्रिया सुरू झाल्यापासून तीन ते चार दिवसांत पानावर लहान लांबट आकाराचे पिवळे ठिपके दिसतात. दोन आठवड्यात नारंगी किंवा तांबूस तपकिरी रंगाचे बीजाणू बाहेर पडतात. रोगाचा जीवनक्रम दहा ते बारा दिवस इतक्या कमी कालावधीत पूर्ण होतो. प्रामुख्याने या यू एस तांबेरा रोग रोगाचा दुय्यम प्रवास हवेमार्फत व पाण्यामार्फत होतो. या रोगाचा प्रसार बियाणांमार्फत अगदी कमी प्रमाणात होतो. तर मित्रांनो, रोगवाढीस अनुकूल बाबी कोणत्या आहेत? तर सकाळचे धुके, दव व थंड वातावरण, सतत पडणाऱ्या पावसानंतर जास्त ऊन पडणे, वळी पडणाऱ्या जातींच्या मोठ्या प्रमाणात लागवड करणे. नत्र खत खतांच्या आडसाली ऊसांच्या जोमदार वाढीच्या अवस्थेमध्ये मोठ्या प्रमाणात वापरणे. तसेच एकात्मिक पद्धतीने नियंत्रणाचे उपाय काय आहेत? तर लागवड फेब्रुवारी ते मे या महिन्यामध्ये करू नये. बेणे मळ्यातील रोगमुक्त बेणे आपण निवडलं पाहिजे. रोगप्रतिकारक्षम जातींची म्हणजेच सी ओ शहाऐंशी झिरो बत्तीस लागवड आपण केली पाहिजे. बेणे कार्बनडाझिम द्रावणात शंभर ग्रॅम कार्बनडाझिम प्रति शंभर लिटर पाणी दहा मिनिटे आपण बुडून ठेवले पाहिजे आणि त्यानंतरच लागवड केली पाहिजे. योग्य निचरा होणाऱ्या जमिनीत लागवड आपण केली पाहिजे. लागवडीसाठी रुंद सरी किंवा पट्टा पद्धतीत अवलंब केल्यास रोगांचा प्रादुर्भाव कमी होण्यास मदत होते आणि शिफारसीनुसार नत्रांची मात्रा आपण दिली पाहिजे. तसेच जास्त वापर झाल्यास रोगांचा प्रादुर्भावही वाढतो. तसेच युएस तांबेरा रोग या रोगामुळे बाधित ऊस म्हणजे शेंडी, कूज अथवा पांगशा फुटलेले ऊस आपण नष्ट केले पाहिजेत. तसेच रासायनिक नियंत्रण काय आहे? तर साफ म्हणजेच कार्बनडाझाईन प्लस मँकोझेब तीस ग्रॅम, काउंटर प्लस म्हणजेच हेक्झाकोनॅझोल पाच टक्के एस सी एक मिली, फोलिकूर म्हणजेच टेबुकोनॅझोल अडीचशे ई सी एक मिली यापैकी कोणत्याही एका बुरशीनाशकाची प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये मिसळून फवारणी करावी. चांगल्या रिझल्टसाठी प्रतिपंप पाच मिली I F C sticker मिसळावे. तर मित्रांनो, सारांश काय आहे या व्हिडिओचं मागं? तर ऊस पिकांमध्ये तांबेरा बुरशी रोग प्रामुख्याने अडसाली ऊसांमध्ये दिसून येतो. सतत पडणारा पाऊस आणि जास्त ऊन यामुळे हवेत जास्त आर्द्रता वाढते. तसेच सकाळचे धुके व थंड वातावरण या कारणांमुळे रोगाचा प्रसार होतो. रोगमुक्त बियाणे बेणे प्रक्रिया सी ओ शहाऐंशी झिरो बत्तीस या वाणाची लागवड केल्यास रोगाचा प्रसार कमी होतो. रोगाची लागण झाल्यास रासायनिक बुरशीनाशकांचा वापर करावा. रोगाचे लवकर नियंत्रण न झाल्यास उत्पादनामध्ये तीस ते पन्नास टक्क्यांची घट येऊ शकते. तर मित्रांनो, ही होती ऊस पिकावरील तांबेरा रोगाचे संपूर्ण नियंत्रण कसं करायचं याबद्दलची माहिती. मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. काय प्रश्न असतील तर तेही कमेंट करून विचारा. लवकरात लवकर त्याचं उत्तर देण्याचा आपण प्रयत्न करू. तसेच आपल्या Ramram Mandali या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच व्हिडिओला लाईक पण करायला विसरू नका. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र, जय भारत. धन्यवाद.